श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करो एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 9 तारखेला गुढीपाडवा हा आलेला आहे. तर या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या संध्याकाळी आपल्याला एक जी वस्तू आहे तर ती आपल्या घरातून बाहेर फेकून द्यायची आहे. त्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहेत, वाईट दोष आहेत तर ते दूर होण्यास मदत होणार आहे आणि यामुळे आपल्या घराची भरभराट होणार आहे. घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहणार आहे. म्हणून आपल्याला गुढीपाडव्याच्या रात्री हा उपाय आहे तर तो अवश्य करायचा आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष असे महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण सर्वजण गुढीपाडव्याचा सण हा आनंदाने उत्साहाने साजरा करत असतो. प्रत्येकाच्या घरासमोर गुढी ही उभारली जाते. तर बघा, आपल्याला या दिवशी ह्या गुढीपाडव्याच्या रात्री आपल्याला हा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, आपण सर्वजण खूप मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, परंतु आपल्या मेहनतीच्या जोडीला आणि कष्टाच्या जोडीला नशिबाची साथ आपल्याला मिळत नसते. कारण याला देखील बरेच असे कारणे देखील आहेत. आपल्याकडनं काही चुक्या देखील होत असतात, काही नियमाचं पालन देखील आपण करत नाही, त्यामुळे आपल्याला सतत अडचणी संकट हे देखील येत असतात. भरपूर पैसा मिळावा, श्रीमंत व्हावा आणि समृद्धी लाभावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. यासाठी अनेक जण खूप सारे उपाय देखील करत असतात. धर्मात लक्ष्मी मातेला धनाची देवता मानले गेले आहे. लक्ष्मी माता ज्या घरात वास करते तिथे कधीच पैशाची कमतरता भासत नाही. पुराणानुसार संध्याकाळी देवी देवता हे पृथ्वीवर भ्रमणासाठी निघतात. सायंकाळी 4 ते 7 वाजण्यादरम्यानचा कालावधी हा प्रदोष काळ असतो. त्यावेळी भगवान शंकर पृथ्वीवर भ्रमण करत असतात. त्यानंतर 7 ते 9 वाजण्यादरम्यान लक्ष्मी माता आणि दारिद्र्य भ्रमणासाठी निघतात. काळात म्हणजे सायंकाळी 7 ते 9 वाजण्याच्या दरम्यान लक्ष्मीसोबत दारिद्र्य देखील भ्रमण करत असतो. या कालावधीत झोपणे अशुभ मानले आहे. म्हणजे बऱ्याच जणांना संध्याकाळी झोपायची देखील सवय असते. ज्या व्यक्ती या कालावधीत झोपतात त्यांच्या घरात लक्ष्मी माताऐवजी दारिद्र्य वास करते. त्याचबरोबर या काळात मुख्य प्रवेशद्वारासमोर जर अस्वच्छता असेल, तिथे जर कचरा वगैरे असेल तर अशा वेळी लक्ष्मी माता त्या घरात प्रवेश करत नाही. त्यामुळे प्रदोष काळ सुरू होण्यापूर्वीच घराच्या मुख्य दरवाजासमोर स्वच्छता करायची आहे. तिथे पाणी शिंपडायचं आहे आणि दिवा देखील लावायचा आहे. त्या व्यक्तींना आर्थिक समस्यांना वारंवार सामना करावा लागतो, त्यांनी सर्व उपायासोबत हे सोपे उपाय देखील करायचे आहेत. म्हणजे मुख्य प्रवेशद्वार आहे तर तो स्वच्छ ठेवायचा आहे. प्रदोष काळी घरातल्या व्यक्तींनी झोपणे टाळायचं आहे. त्यामुळे लक्ष्मी मातेची कृपादृष्टी ही आपल्याला प्राप्त होऊन आर्थिक समस्या सुटण्यास मदत होऊ शकते. तर बघा, आपण सारे उपाय करत असतो, परंतु आपल्या घरामध्ये देखील हे जे बदल आहेत तर ते करायला हवेत. म्हणजे ज्या काही आपल्याकडनं नकळत चुक्या होत असतात तर ते देखील आपण टाळायचे आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचे आगमन हे होईल. आणि त्यासोबतच तुम्ही हा जो उपाय आहे तर तो देखील तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जी अलक्ष्मी आहे तर ती बाहेर जाईल आणि माता लक्ष्मीचं आगमन हे तुमच्या घरामध्ये होईल. म्हणून आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती या शुभ दिवशी आपल्याला संध्याकाळी म्हणजे रात्रीचे आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे. यामुळे घरातील जी काही वाईट शक्ती आहे, वाईट दोष आहेत, नकारात्मकता आहे तर त्या दूर होतील आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. कित्येक वेळा आपण खूप पैसा कमवत असतो, परंतु पैशाला पैसा लागत नाही. घरामध्ये सततचे आजार असतात, वादविवाद होत असतात, नवरा बायकोचे नेहमी भांडणे होत असतात, कलही घरामध्ये सततचे चालू असतात. तर हे सर्व कारण त्याला हे आहे की आपण जे नियम आहेत त्या नियमाचं देखील पालन करायचं आहे. रात्रीचे आपण झोपणे म्हणजे संध्याकाळी 7च्या दरम्यान झोपणे हे टाळायचं आहे. आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तर तो देखील स्वच्छ ठेवायचा आहे. तिथे तुम्हाला जमेल तर एक दिवा देखील लावायचा आहे. तर बघा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे लक्ष्मी मातेच्या आगमनाच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण आपल्याला आपल्या घरातील अलक्ष्मी आहे तर ती बाहेर फेकून द्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला हा उपाय संध्याकाळी 7च्या नंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर बघा, या उपायासाठी तुम्हाला काळे तीळ लागणार आहे, म्हणजे चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, काळी मोहरी घ्यायची आहे आणि काळे उडीद हे देखील तुम्हाला चिमूटभर घ्यायचे आहेत. खडे मीठ थोडंसं घ्यायचं आहे आणि तुम्हाला लाल सुक्या मिरच्या देठासहित त्या देखील तुम्हाला 5 किंवा 6 घ्यायच्या आहेत किंवा 7 घ्यायच्या आहेत. तसे तुम्हाला खडे मीठ देखील घ्यायचं आहे. या सर्व वस्तू आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या उजव्या हातावरती डावा हात ठेवायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला सर्व ज्या भिंती आहेत तर त्यांना ह्या वस्तू आपण टच करून घ्यायच्या आहेत. म्हणजे तुमचा बेडरूम असू द्या, किचन असू द्या, हॉल असू द्या, संपूर्ण घरभर ह्या वस्तू आपल्याला फिरवायच्या आहेत. आणि ह्या फिरवत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील म्हणू शकता. तुम्हाला जमेल तर तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच घरातील सर्व व्यक्तींवरून या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. म्हणजे तुमची मुलं असू द्या किंवा तुमचे दीर असू द्या, तुमची नणंद असू द्या, घरातील सर्व व्यक्तींवरून तुम्हाला या वस्तू आहेत तर त्या 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला ह्या वस्तू आहेत तर त्या 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. घरात कितीही व्यक्ती असू द्या, परंतु प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायची गरज नाहीये. फक्त ह्या वस्तू आहेत तर त्या एका व्यक्तीसाठी देखील आहेत आणि घरातील सर्व व्यक्तींच्या वरून देखील ह्याच वस्तू तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर ह्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजा आहे तर तिथून त्याच्यावरून 7 वेळा वरून खालपर्यंत किंवा गोलाकार तुम्ही 7 वेळा फिरवायच्या आहेत. कारण आपल्या घराचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मुख्य दरवाजा आहे. तसेच आपल्या घराचे सर्वस्व म्हणजे मुख्य दरवाजा आणि उंबरठा असतो. यामधूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते, त्याचबरोबर सकारात्मकता देखील येत असते. माता लक्ष्मी देखील येत असते आणि अलक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये येत असते. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून उंबरठ्यावरून ह्या वस्तू आहेत तर त्या 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. आणि मग ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला बाहेर न्यायच्या आहेत. आणि मग एक कागद घ्यायचा आहे, त्या कागदावरती तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या प्रज्वलित करायच्या आहेत. त्यापूर्वी बाहेर आपण एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे, कारण ह्या उपाय करता वेळेस आपण जेव्हा घरात येऊ तेव्हा आपण हातपाय धुवूनच घरामध्ये जायचं आहे. तर बघा, ह्या वस्तू आपण बाहेर प्रज्वलित करायच्या आहेत. उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही. आणि ह्या पूर्णपणे जळून झाल्यानंतर मग आपण ती राख आहे तर ती राख तुम्ही कुठेही निर्मल्यामध्ये टाकून द्यायची आहे किंवा फेकून द्यायची आहे. बघा, ह्या ज्या वस्तू आपण पेटवल्या आहेत, जाळल्या आहेत, तर याच्यामध्ये आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे, वाईट शक्ती आहे, वाईट दोष आहे तर ते याच्यामध्ये जळून राख झालेली आहे. आणि अशी ही राख आहे तर ती आपल्याला थंड झाल्यावर फेकून द्यायची आहे किंवा निर्मल्यामध्ये टाकून द्यायची आहे. या राखेमध्ये आपली सर्व निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ती त्या राखेमध्ये तयार झालेली आहे. मग याच्यानंतर तुम्ही हातपाय धुवायचे आहेत आणि मगच घरामध्ये तुम्ही प्रवेश करायचा आहे. मग आपल्या देवघरासमोर यायचं आहे आणि तिथे आपण दिवा अगोदरच लावलेला असेल तर आपण तिथे बसायचं आहे आणि श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहे, वाईट दोष आहे तर ते सर्व दूर होऊ द्या आणि घरात सुख समृद्धी आनंद येऊ द्या, घराची भरभराट होऊ द्या, माझ्या मुलांची प्रगती होऊ द्या, माझ्या पतीची प्रगती होऊ द्या, घराची भरभराट होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण श्रद्धेने पूर्ण मनापासून श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर बघा, ह्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती शुभ दिवशी आपण आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, वाईट दोष आहेत, घराला लागलेली नजर, मुलांना लागलेली नजर ही सर्व आपण काढून टाकलेली आहे. त्यामुळे बघा आपल्या घरात सुख समृद्धी तसेच आपल्या ज्या काही अडचणी आहेत, संकटे आहेत तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. खूप असा प्रभावी हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला बदल झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.